तो तो बाबांना सारखा आहे ना. त्यामुळं तुम्ही जे वक्तव्य केलं हे चुकीचं आहे. याचा राज्यामध्ये पडसाद साईबाबांच्या भक्तामध्ये आज आपल्याला तीव्रता पाहायला मिळत आहे.
परंतु भिकारी शब्द त्यांनी सुजय विखेंनी आता स्पष्टीकरण दिलेलं आहे का भिकारी शब्द जे पोलीस रेकॉर्डवरती भिकारी आहे, जे भिक्षेकरू आहे, त्यांच्यासाठी हा शब्द वापरलेला आहे, जे रेकॉर्डवरती आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आज तुम्ही
पण ते भूमिकेवर ठाम असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
जवळपास 4000 जे भिकारी आहेत त्यांना पोलिसांनी सुधारगृहामध्ये त्यांची रवानगी या ठिकाणाहून केलेली आहे.
आज तुम्ही या नंतरच्या वक्तव्याला काय म्हणता? तुम्ही बोलताना सरळ बोलले की महाराष्ट्रातील देशातील भिकारी या ठिकाणी आहे. बाबांसमोर तो भाविक असतो ना, जो बाबांसमोर नतमस्तक होतो तो कोण आहे? तो बाबांचा भाविक आहे, तो भाविक आहे, तो श्रद्धेपोटी या ठिकाणी येतो आणि त्याला बोलण्याचा अधिकार नाही ना. एखादा मनोरुग्ण असला त्याला पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली, हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, याचा अर्थ तो मनोरुग्ण आहे ना, त्याला दोष, त्याचा दोष नाही काही ना.
जे शुल्क आकारण्याच्या संदर्भात त्यांनी म्हटलं की ते पैसा जे आहे तर शैक्षणिक कार्यासाठी वापर व्हावा असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. कसं पाहता या वक्तव्याकडे?
वास्तविक पाहता त्यांना हा बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही. त्यांच्या इतक्या मोठमोठ्याला संस्था आहेत, तिथं गरिबांच्या पोरांना शिक्षण द्या ना. ही अखंडितपणे चाललेली परंपरा आहे. ही मी काय सांगितलं तुम्हाला, ही परंपरा तुम्ही आम्ही चालू केलेली नाही. याची मुहूर्तमेढ आदरणीय बाबांनी मुहूर्तमेढ रवलेली ही अन्नदानाची, आणि अन्नदान हे अखंडितपणे चालू राहणार. शेवट या बाबांच्या झोळीमध्ये काही कमी पडत नाही. उद्या तुम्ही शिक्षणाच्या बाबतीत जरी खर्च करायचे ठरलं तर बाबांचे अनेक भाविक, कारण बाबा त्यांच्या हातून करून घेणार हे कार्य. उद्या हॉस्पिटलचं इतकं मोठं काम चालतं, कुठं हॉस्पिटलच्या कामात कमतरता पडली, कारण बाबा हे सगळं करून घेतात भाविकांकडून. बाबांना सुद्धा माहिती आहे कुठल्या भाविक भक्ताच्या हातातून काय करून घ्यायचं. त्यामुळं जो अधिकारवाणीने बोलतो त्यांचं काय योगदान आहे हे सुद्धा आपण तपासलं पाहिजे.
आज नेवासामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आणि राम शिंदे एकाच कार्यक्रमात होते. त्यांनी एकमेकावर स्तुती सुमने तर बाळासाहेब थोरातांना टोमणे असा प्रकार बघायला मिळालेला आहे. बाळासाहेब थोरात हे स्वतःला मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री म्हणून आता त्यांची चर्चा सुरू होती, बॅनर लागले, परंतु त्यांना घरी बसवलं जनतेने असं देखील त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं. कसं पाहता?
आता वास्तविक पाहता आपली ही जी बाईट आपण घेतली ही थोड्या काही अंतरावर जर घेतली असती तर मी राजकीय पण बोललो असतो, पण ही नेमकी बाबांच्या दरबारामध्ये मुळं मी या ठिकाणी काही गोष्टी राजकीय आणि सविस्तरपणे मांडण्याचं मी टाळलेलं बरं.
हिंदीमध्ये एक मिनिट.
आज एक 2 मिनिट. भाजपा के भूतपूर्व सांसद सुजय विखे ने सदन स्टेटमेंट दिया है और साई मंदिर ट्रस्ट का जो मुफ्त में भोजन प्रसाद मिलता है वो बंद करे, सशुल्क करे और जो पैसा आएगा उसमें से संस्थान ने जो मुफ्त में जगह दी है गवर्नमेंट ने संस्थान को, उसमें आईपीएल के लिए स्टेडियम बनाया।
ये साई बाबा.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.